सापाचं नाव घेतलं तरी चांगल्या चांगल्या लोकांची बोबडी वळते. मात्र राहुरी शहरामधील धडाकेबाज सर्पमित्र असलेल्या कृष्णा रामदास पोपळघट आणि अमोल भागवत रणसिंग या दोन तरुणांनी शहरामधील एका दुकानामध्ये असलेल्या सुमारे आठ फूट लांबीचा अजगर पकडून वनविभाग अधिकाऱ्यांच्या स्वाधीन केलाय. राहुरी शहरामधील धडाकेबाज सर्पमित्र असलेल्या कृष्णा रामदास पोपळघट आणि अमोल भागवत रणसिंग या दोन तरुणांनी शहरामधील एका दुकानामध्ये असलेला सुमारे आठ फूट लांबीचा अजगर पकडून वन विभाग अधिकाऱ्यांच्या स्वाधीन केलाय. राहुरी शहरामधील शिवाजी चौक परिसरामध्ये सुहास कोळपकर यांचं मिक्सर, गिझर आणि गॅस शेगडी रिपेअरिंगचं दुकान आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी त्यांच्या दुकानाच्या वरच्या मजल्यावरती कोळपकर हे कामानिमित्त गेले होते. त्यावेळी त्यांना दुकानामधील अडगळीच्या ठिकाणी भला मोठा अजगर दिसून आलाय. अजगराला पाहून दुकानामधील कामगार आणि ग्राहक भयभीत झाले आणि दुकानाच्या बाहेर पळून गेले. यावेळी दुकानाचे मालक सुहास कोळपकर यांनी शहरामधील धडाकेबाज सर्पमित्र कृष्णा रामदास पोपळघट आणि अमोल भागवत रणसिंग यांना फोनवरून माहिती देऊन पाचारण केलंय. पोपळघट आणि रणसिंग यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन आपलं कौशल्य पणाला लावत आठ फूट लांबी असलेला इंडियन रॉक स्पायसर नावाच्या अजगराला ताब्यात घेतलंय. यावेळी त्यांना किरण प्रकाश तोडमल या सर्पमित्राचं मोलाचं सहकार्य लाभलंय. यावेळी रमेश जंगम, संजय पन्हाळे, स्वप्नील भालेकर, सचिन ढवळे, ओंकार अष्टेकर, क्षितिज कोळपकर, अमित साळवे, स्वप्नील ढवळे, अंकुश कोरडे, राहुल माने, गोपी दहिवाळकर, मंगेश बुऱ्हाडे आदींसह अनेक जणांनी अजगर पाहण्यासाठी इथे मोठी गर्दी केली. सर्पमित्र कृष्णा पोपळघट आणि अमोल रणसिंग यांनी पकडलेल्या अजगराला राहुरी येथील वनविभाग अधिकाऱ्यांच्या स्वाधीन करण्यात आलंय. तर उपस्थित नागरिकांनी या सर्पमित्रांचं मोठं कौतुक केलंय. कृष्णा पोपळघट आणि अमोल रणसिंग यांनी कोणताही मोबदला न घेता समाजसेवेचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आजपर्यंत शेकडो साप पकडून त्यांना जंगलामध्ये मुक्त केलाय. यामध्ये घोणस, मण्यार आणि कोबरा यासारखे विषारी साप तर काही बिनविषारी साप तसेच धामीन आणि अजगर पकडल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. असे असले तरी संबंधित नागरिकांनी या सर्पमित्रांना त्यांच्या धाडसाबद्दल आणि कौशल्याबद्दल काही रक्कम बक्षीस म्हणून दिली आहे. कोणाच्या घरामध्ये साप निघाला तर त्याला मारू नका, फक्त आम्हाला फोन करा असं आवाहन कृष्णा पोपळघट आणि अमोल रणसिंग या सर्पमित्रांनी केलं आहे.
सुहास कोळपकर. काल संध्याकाळी सहा वाजता वरच्या बाजूला आमच्या मांडणीमध्ये एक अ, सात फुटी आठ फुटी अजगर निघाला.
याच्या अगोदर कधी पाहिला होता का?
याच्या अगोदर कधी नव्हता पाहिला तो. अचानक अ, दुपारी मी थोडंसं आवरल्यानंतर आहे ना, मी जेवायला गेलो आणि त्यानंतर मग आमच्या चिरंजीवीने बघितला आणि मग नंतर ते आपल्या सर्प मित्र आहे तिथे तो आणला वरून काढून खाली. पोपळघट
पकडला त्यांनी?
पकडला त्यांनी.
नमस्कार, माझं नाव कृष्णाकांत रामदास पोपळघट. मी सर्पमित्र म्हणून काम करतो राहुरीमध्ये. आपल्या राहुरी शहरामध्ये सुहास कोळपकर यांचा काल संध्याकाळी मला फोन आलेला अ, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून, का आमच्या इथे एक साप निघाला आहे. मी तिथं गेलो असता मी बघितला तर तो अजगर जातीचा एक साधारण आठ साडेआठ फुटाची त्याची लांबी आहे. वजन अंदाजे त्याचं सहा ते सात किलो वजन आहे. तो साप आम्ही अजगर आम्ही व्यवस्थित सुखरूप एकदम व्यवस्थितपणे पकडून त्याला आता आम्ही वन विभागाच्या ताब्यात देत आहोत. त्यामध्ये मला माझे मित्र अमोल रणसिंग यांचे सहकार्य झाले.
आजपर्यंत तुम्ही किती साप पकडलेत?
आता किती पकडले त्याचा अंदाज नाही.
आज मी जवळजवळ बारा वर्षापासून या का कामामध्ये आहे. बरेचसे साप पकडून आम्ही व्यवस्थित जंगलामध्ये वन विभागाच्या देखरेखीखाली सोडून देत आहोत. त्यामध्ये विषारी जाती आपल्या इथं चार आढळतात. त्यामध्ये नाग, घोणस, फुरसं आणि मण्यार या चार विषारी जाती असून बाकीच्या सर्व बिनविषारी जाती आहेत.
तुम्ही काही मोबदला घेता का?
आम्ही त्याबद्दल काही मोबदला घेत नाही, पण आम्ही एक प्राणी मित्र म्हणून काम करतो. कुठलाही प्राणी जखमी अवस्थेत आढळला किंवा कुठलाही सर्प आढळला तर आम्ही त्याचं व्यवस्थित त्याला पकडून वन विभागाच्या देखरेखीखाली सोडून देतो.
माझं नाव अमोल रणसिंग. अ, छत्रपती शिवाजी महाराज चौकात अ, आजगर म्हणून एक साप निघाला आणि तिथं कृष्णा पोपळघट यांना फोन आला अ, सुभाष कोळपकरचा, तर त्याला सहकार्य म्हणून मी तिथे गेलो होतो. सहकार्य ते म्हणे पकडापकडी जरा अडचण येत होती थोडी, सहकार्य केलं. मला कॉन्टॅक्ट करा, नंबर ऐंशी पंचावन्न सत्याहत्तर झिरो आठ ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस एक्कावन्न झिरो चार झिरो पाच.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.